श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील शेवटचा चौथा श्रावणी सोमवार. उद्या आलेली आहे तारीख अठरा ऑगस्ट. बघा, मग या दिवशी आपल्याला उपवास तर आहेच, आपण भोलेनाथांच्या सेवा देखील करणार आहोत. मग त्यासोबतच आपण जर काही उपाय केले तर आपल्या जीवनात ज्या काही अडचणी येतात त्या नक्कीच दूर होतील. आणि बघा, यासाठीच आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. तसेच बघा, आपण उठल्यानंतर अगदी बरोबर आपल्या अंथरुणातच आपल्याला हात जोडून शंकर पार्वतीचे स्मरण करायचे आहे आणि आपल्याला बघा ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे आहे आणि आपल्या तोंडावरती हात फिरवायचा आहे. तसेच बघा, त्यानंतर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गंगाजल, थोडंसं कच्चं दूध आणि आपल्याकडे असेल तर बेलाचं पान देखील आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ देखील आवर्जून टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. उद्याची शिवमुठ आहे बघा जवस. आणि बघा, मग आपल्या ज्या काही सेवा आहेत, पारायण असेल, स्त्रोत असतील, मंत्रपठण असेल, या सर्व आपल्या सेवा प्रत्येकाने समजा आपला जो काही नित्यक्रम आहे तो आवरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय मंदिरात करू शकता. शक्य नसेल तर आपण घरात जरी समजा, आता बघा असं कोणतंच घर नसेल की त्यांच्या घरामध्ये शिवलिंग नाही, तर मग आपल्याला बघा आपल्या घरात जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. सकाळी करा किंवा मग सायंकाळी प्रदोष काळामध्ये केला तरी देखील चालेल. बघा, हा उपाय म्हणजे आपल्याला उसाच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आपल्या जीवनातील पतीपत्नीमधील जे काही मतभेद आहेत, जे काही वाद होतात, या सर्व समस्या दूर होतील.
अगदी बघा, कधी कधी काय होतं, आपण सहज जरी बोलायला गेलो तर त्याचा वेगळा अर्थ काढून आपल्या पती पत्नीमध्ये वादविवाद चालू होतात. मग या ज्या काही आपल्या जीवनामध्ये समस्या, ज्या काही अडचणी उद्भवत असतील, येत असतील, त्या शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे त्या नक्कीच दूर होतील. आणि यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या तुम्ही नक्कीच करा. बघा आपल्याला काय करायचं आहे, उसाच्या रसानं शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना आपल्याला शिवगायत्री मंत्र म्हणजे या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. तर तो मंत्र आहे बघा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या मंत्राचे पठण आपल्याला अकरा वेळा करायचे आहे. म्हणजे बघा अकरा वेळा हा मंत्र आपण समजा म्हणतच राहणार आहोत आणि आपल्याला हळूहळू ऊसाचा रस अभिषेक केल्याप्रमाणे शिवलिंगावरती सोडायचा आहे. शक्य झाला तर पती पत्नीने जोडीनं हा अभिषेक करा, नाही शक्य झाला तर मग पत्नीनं एकटीनं जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा तुमच्या नात्यामध्ये नक्कीच आपुलकी, एक प्रेम, जिव्हाळ्याचं नातं निर्माण होईल, एकमेकांना समजून घेताल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी बघा वेळात वेळ काढून नक्कीच करा. तुमच्या जीवनातील जे काही साडेसाती, जे काही विघ्न, नकारात्मकता, जे काही दोष असतील ते कायमचे दूर होतील. कारण की बघा श्रावण महिना आहे, भोलेनाथांना म्हणजे अतिशय प्रिय असा हा सोमवार आहे. तर श्रावण महिना तर भोलेनाथांना समर्पित असतो, सोमवार देखील त्यांचाच वार आहे. मग आपण या दिवशी जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ हे मिळतंच. अगदी प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्कीच करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.